बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. विविध रंगांची उधळण करत आबालवृद्धांनी धूमधडाक्यात आणि उत्साहात रंगपंचमी साजरी केली. शनिवारी सकाळपासूनच रंगपंचमीला उत्साहाचं उधाण आलं होतं. रंगांची पोती घेऊन तरुणांनी मित्रमंडळी, नातेवाईकांच्या घरी जाऊन मुक्तपणे रंगांची उधळण केली. त्यामध्ये युवती आणि महिलाही मागे नव्हत्या. एकमेकांवर मुक्त हस्ते रंगांची उधळण करत संगीताच्या तालावर थिरकत रंगपंचमी उत्साहात साजरी झाली. अनेक कुटुंबांनी पर्यावरणाचं भान राखत आणि पाणी बचतीचा संदेश देत कोरड्या रंगांची उधळण केली.
Kolhapur शहरासह जिल्ह्यात रंगांची मुक्तपणे उधळण करत शनिवारी रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी झाली. रंगपंचमीसाठी शुक्रवारी सायंकाळपासूनच अनेकांनी रंगांचा साठा करून ठेवला होता. शनिवार सकाळपासूनच एकमेकांना रंगवणं आणि मित्रमंडळी नातेवाईकांच्या घरी जाणं, त्यांना विविध रंगांनी न्हाऊ घालण्याची स्पर्धा सुरू होती. चौका चौकात तरुणांची गर्दी मुक्त हस्ते रंगांची उधळण करताना दिसत होती. त्यामध्ये तरुणीही मागे नव्हत्या. आपल्या कुटुंबियांसह मित्रमैत्रिणींसोबत रंगांची उधळण करून महिलांनी रंगपंचमीचा आनंद लुटला. शालिनी पॅलेस परिसरातील मोबाईल ग्रुपच्या वतीनं मोठ्या उत्साहात रंगोत्सव साजरा झाला. फक्त महिलांसाठी आयोजित केलेल्या या रंगपंचमीमध्ये सुमारे दीड हजार महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन रंगपंचमीचा आनंद लुटला. त्यामध्ये rain dance, Zumba dance, spot गेमसह विविध खेळ प्रकार घेण्यात आले. मोबाईल ग्रुपचे प्रमुख अमोल पालोजी यांच्या पुढाकारानं झालेल्या या उत्सवात माजी आमदार अमल mahadik, सौभाग्यवती वैष्णवी mahadik, रणवीर मंडलिक, भाजपचे महानगराध्यक्ष विजय जाधव, प्रदेश सचिव महेश जाधव यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं नियोजन समीर दिवेकर, अनिरुद्ध कुलकर्णी, विपुल कांदेकर, धनंजय भूतकर, भगवान पाटील, गणेश पाटील, अभि बुडके, शुभम चौगले, पियुष गायकवाड यांनी केलं. Kolhapur आतील पंचगंगा नदीवर फिरायला येणाऱ्या महिलांचा गेल्या सात ते आठ वर्षांपासून पंचगंगा नदी मॉर्निंग ग्रुप आहे. रंगपंचमीचं औचित्य साधून या ग्रुपच्या अध्यक्षा शीतलताई माने यांच्या पुढाकारातून पंचगंगा नदीवर पर्यावरणपूरक रंगपंचमी साजरी झाली. नैसर्गिक रंगांचा वापर करून सर्वांनी रंगोत्सवाचा आनंद घेण्याबरोबरच पाण्याचा अपव्यय टाळला. Kolhapur आतील पत्रकारांची शिखर संस्था असलेल्या Kolhapur प्रेस क्लबच्या वतीनं यंदा इको फ्रेंडली रंगपंचमी साजरी झाली. प्रेस क्लबच्या प्रांगणात अध्यक्ष शीतल धनवडे, उपाध्यक्ष प्रशांत आयरेकर, प्रमोद भनगुत्ते, नयन यादवाड, श्रद्धा जोगळेकर, शुभांगी तावरे, अक्षय थोरवत, जितेंद्र शिंदे यांच्यासह प्रेस क्लबच्या सदस्यांनी गाणी आणि नृत्यांसह रंगोत्सवाचा आनंद घेतला. Kolhapur आतील युवा पत्रकार संघाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे पर्यावरणपूरक रंगपंचमी साजरी झाली. शिवाजी शिंगे, अमोल पोद्दार, रतन हुलसवार, जावेद देवडी, अक्षय थोरवत, नाज अत्तार, अमर देसाई, शरद माळी, युवराज मोरे, नियाज जमादार, अजय शिंगे, शुभांगी तावरे, कौतुक नागवेकर, प्रदीप चव्हाण, सतीश चव्हाण यांनी रंगपंचमीसोबतच गाणी आणि नृत्याचा मनमुराद आनंद घेतला.
पर्यावरणपूरक रंगपंचमीचा उपक्रम कौतुकास्पद असल्याचं बी न्यूजचे प्रतिनिधी प्रमोद भनगुत्ते यांनी सांगितलं. दरम्यान राजारामपुरी आठव्या गल्लीमधील Kolhapur मोफत योग केंद्राच्या वतीनं संगीताच्या सानिध्यात रंगपंचमी झाली. मंगलप्रभा सनई चौघडा संस्थेच्या प्रमुख वंदना साळोखे, सेक्सोफोन वादक अशोक साळोखे यांनी आपल्या वाद्यातून निर्माण केलेली अनेक उत्साही गाणी आणि त्या तालावर वय विसरून तारुण्याला लाजवेल असे नृत्याविष्कार करत ज्येष्ठांनी योगाबरोबरच रंगपंचमीचा आनंद लुटला. यावेळी रजनी झिरकांडे, योगगुरू चंद्रकांत झिरकांडे, योग प्रशिक्षिका भारती जाधव यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी प्रताप घेवडे यांच्यासह दोनशेहून अधिक ज्येष्ठ नागरिक बंधू भगिनी उपस्थित होत्या. दरम्यान क्रांतिसिंह नाना पाटील नगर परिसर ज्येष्ठ नागरिक सेवा संस्थेच्या वतीनं ज्येष्ठ नागरिकांनी पर्यावरणपूरक नैसर्गिक रंगांची रंगपंचमी साजरी केली. पाणी वाचवा जीवन वाचवा असा संदेश ज्येष्ठांनी दिला. यावेळी ज्येष्ठ नागरिक सेवा संस्थेचे अध्यक्ष निवास नलवडे, उपाध्यक्ष गजानन विभूते, सदाशिव पुंडे, चंद्रकांत बागडी, प्रकाश आमते, डॉक्टर सुदर्शन पाटील, बाळासाहेब रावळ, अनिल मांगले, गणपतराव साठे, मोहन जाकी, किसन चव्हाण, सदाशिव कुलकर्णी, प्रमोद चव्हाण, सुनीता साखळकर यांच्यासह ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. दरम्यान क्रांतिसिंह नाना पाटील नगरातील भाजी मंडईमध्ये भाजी विक्रेत्यांनी एकमेकांना रंग लावून रंगपंचमी उत्सव साजरा केला. यावेळी गजानन विभूते यांनी पर्यावरणपूरक रंगपंचमीचं महत्त्व विशद केलं. यावेळी संदीप माताडे, मधुकर पाटील, भगवान घोसरवाडे, अक्काताई पाटील, सविता पाटील, पुष्पा शिंदे, अश्विनी पाटील, अभिलाषा चपाले, सुनीता साखळकर यांच्यासह भाजी विक्रेते उपस्थित होते. Kolhapur आतील खरी कॉर्नर इथल्या शिंदे गल्लीत निवास शिंदे आणि शिंदे ब्रदर्सच्या वतीनं अनोख्या पद्धतीनं रंगपंचमी उत्सव संपन्न झाला. या उत्सवासाठी गल्लीत प्लास्टिकचा मोठा टँक उभारण्यात आला होता. लहान मुलांना मनसोक्त डुंबता येईल अशी योजना केली होती. तसंच रेन डान्ससाठी शॉवर बसवले होते. पर्यावरणपूरक रंगांची उधळण करत महिलांनी उत्सवाचा मनसोक्त आनंद घेतला. या उपक्रमाचं माधवी शिंदे, राजेश्वरी शिंदे, प्रियांका जाधव, अश्विनी शिंदे, ऋतुजा जाधव यांच्या पुढाकारातून आयोजन झालं. या उपक्रमात पन्नास महिलांचा सहभाग होता.